नाशिकच्या जेल रोड परिसरातून बुधवारी 9 एप्रिलच्या सायंकाळी अतिशय धक्कादायक बातमी समोर आली. एका 78 वर्षीय सेवानिवृत्त मुख्याध्यापकाने आपल्या पत्नीची गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर स्वतः साडीने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दरम्यान आत्महत्येपूर्वी त्याने लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांना घटनास्थळी सापडली. "पत्नीला स्वर्गलोकी पाठवले, आता तिच्यासोबत मीही जात आहे," अशी कबुली देत चिठ्ठीतून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. माध्यमातील बातम्यांनुसार या मृत दाम्पत्यांची दोन्ही मुलं उच्च शिक्षित असून मुंबईत उच्च पदावर नोकरीला आहेत. ते त्यांच्या कुटुंबासह तिकडेच राहतात. त्यामुळे या घटनेने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली असून आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. सेवानिवृत्त मुख्याध्यापकावर ही वेळ का आली? मन हेलावून टाकणाऱ्या सुसाईड नोटमध्ये नक्की अजून काय लिहिलंय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. Murlidhar Joshi वय वर्ष 78 आणि Lata जोशी वय वर्ष 76, दोघेही सेवानिवृत्त शिक्षक. काही वर्षांपूर्वी जळगाव जिल्ह्यातील उमरखेड येथील शाळेतून निवृत्त झाल्यानंतर हे दाम्पत्य नाशिकच्या जेल रोड परिसरातील सावरकर नगरच्या एकदंत अपार्टमेंटमध्ये राहायला आलं होतं. 60 वर्षांपेक्षा अधिक काळ त्यांनी खांद्याला खांदा लावून संसार केला. एकमेकांचं सुख दुःख वाटून घेतलं. नोकरी सांभाळत मुलांना देखील शिकवून मोठं केलं, त्यांना नोकरीला लावलं. माध्यमातील काही बातम्यांनुसार संदीप जोशी आणि प्रसन्ना जोशी ही त्यांची दोन्ही मुलं मुंबईत उच्च पदावर अधिकारी असल्याचं बोलल्या जात आहे. पण काही स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार संदीप हा पनवेल येथे प्राचार्य आहे, तर प्रसन्नाचा मुंबईत लघु उद्योग आहे. दोघेही आपल्या कुटुंबासोबत तिकडेच राहतात. त्यांचे आई वडील त्यांना अधूनमधून भेटायला तिकडे जायचे. परंतु 2017 पासून Lata जोशी या आपल्या आजारपणाशी लढत होत्या. मागील 4 वर्षापासून त्या अंथरुणावर खिळून होत्या. व्हेंटिलेटरवर असणाऱ्या Lata जोशी यांना अलीकडेच घरी आणण्यात आलं होतं. ब्रेन हॅमरेज या मेंदू विकारामुळे त्या प्रचंड त्रासल्या होत्या. या आजारामुळे मागील 1.5 महिने त्या कोमात देखील होत्या. लाखो रुपये खर्च करूनही त्यांचा आजार काही बरा होत नव्हता. आपल्या पत्नीच्या वेदना बघून Murlidhar Joshi दुःखी व्हायचे. पत्नीचे सततचे आजारपण आणि एकाकीपणाला कंटाळून ते सारखे चिंतेत असायचे. दोन्ही मुले आपल्यापासून दूर शहरात असल्यामुळे Lata जोशी यांची देखभाल करण्यासाठी आणि घरगुती कामं करण्यासाठी सीमा राठोड नावाची महिला कार्यरत होती. बुधवारी 9 एप्रिलला दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास सीमा राठोड या घरातील काम करत असताना Murlidhar Joshi यांनी त्यांना 1000 रुपये दिले आणि मार्केटमधून घरातील काही वस्तू आणण्यास आणि त्यांची स्वतःची कामे आवरून मगच संध्याकाळी परत येण्यास सांगितलं.
त्यानुसार सीमा राठोड या घराबाहेर पडल्या आणि सायंकाळी 7च्या सुमारास पुन्हा घरी आल्या. एकदंत अपार्टमेंटच्या पहिल्या मजल्यावरील रूमचा दरवाजा त्यांनी उघडला आणि त्या पूर्णतः हादरून गेल्या, कारण वृद्ध दाम्पत्य त्यांना मृत अवस्थेत दिसून आलं. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्या दरम्यान Murlidhar Joshi यांनी आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेली एक चिठ्ठी पोलिसांना सापडली. त्यात त्यांनी लिहिलं होतं की माझी पत्नी लतावर माझं खूप प्रेम आहे. मागील काही वर्षांपासून ती अंथरुणात पडून असून ती तिच्या आजारपणाला वैतागून गेली आहे. या आजारपणातून कायमचं मुक्त करण्यासाठी तिला स्वर्गलोकी पाठवलं आणि तिच्यासोबत आता मीही जात आहे. यासाठी कुणालाही दोषी ठरवू नये. घरकाम करणाऱ्या सीमा हिने पत्नी लताची खूप सेवा केली. तिच्यासाठी 50,000 रुपये बाजूला काढून ठेवले असून ते तिला देण्यात यावेत. आमच्या दोघांच्या अंत्यसंस्काराचे पैसे देखील बाजूला काढून ठेवले आहेत. अंत्यसंस्कारासाठी इतर कोणीही पैसे खर्च करू नयेत. तसेच पत्नी Lata हिच्यावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी नवीन साडी, मंगळसूत्र, जोडवे असं सर्व घालून अंत्यसंस्कार करावे. अशा प्रकारचा अंगावर अक्षरशः शहारे आणणारा आणि काळीज पिळवटून टाकणारा मजकूर सुसाईड नोटमध्ये लिहिला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या दुर्दैवी घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते, कारण श्री दुर्गादेवी ज्येष्ठ नागरिक संघात Murlidhar Joshi सक्रिय होते. त्यांना सामाजिक कार्याची प्रचंड आवड होती. दोनच दिवसांपूर्वी त्यांनी परिसरातील मंदिरासाठी देणगीची पावती सुद्धा फाडली होती, अशी माहिती तेथील स्थानिक नागरिकांनी दिली आहे. Murlidhar Joshi यांनी सुसाईड नोटमध्ये घटनेचं कारण सांगितलं असलं तरी या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे. तर पत्नीच्या उपचारांवर लाखो रुपये खर्च करूनही त्यांना आराम पडत नसल्याने हे टोकाचं पाऊल उचलण्यात आलं असावं, अशी माहिती मृत दाम्पत्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. मात्र दुसरीकडे ज्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले, वाढवलं, मोठं केलं, त्यांना आपल्या आई वडिलांच्या म्हातारपणात, आजारपणात थोडाही वेळ मिळू नये का? आयुष्यात पैसा खरंच इतका महत्वाचा असतो का? पैशांपुढे आपल्या जन्मदात्या आई वडिलांचं काहीच मोल नाहीये का? उतार वयात आपली मुलं आपली काळजी घेण्यासाठी जवळ नसतील तर मग करायचं काय? असे अनेक प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित केले जात आहेत. मग आता यावर तुम्हाला काय वाटतंय? Murlidhar Joshi यांच्यावर अशी जीवघेणी वेळ का आली असावी? पैसा की आई वडील, मग आयुष्यात नक्की महत्वाचं काय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.